नमस्कार, Yamini Creations आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे 38 मापाचा कटोरी ब्लाऊजचा कटिंग इथे करणार आहे. तर त्यासाठी लागणारी मापे मी इथे घेतलेली आहे. उंची आहे 14 इंच, छाती माप आहे 38 इंच, कमर आहे 36 इंच, मागील गळा 9, पुढील गळा 6, आर्महोल राऊंड आहे 18 इंच, बाही आहे 6.5 इंचाची आणि दंडघेर आहे 12 इंच. तर या मापानुसार आज आपण आता ब्लाऊज कटिंग करायला घेऊया. तर सर्वात आधी आपण उंचीचे माप लावून घेऊ. इथे मी हा मापाचाच पेपर कट केलेला आहे, म्हणजे आपला वेळ वाया जाणार नाही. त्यासाठी उंची आपली 14 इंच, त्यामध्ये 1 इंच प्लस करायचा म्हणजे 15 इंच. तर हा इथे 15 इंचाचा बरोबर कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर छाती माप आहे 38 इंच, 38चा चौथा 9.5, त्यामध्ये इथे 2 इंच प्लस करून 11.5 इंचाचा हा पेपर कट करून घेतलेला आहे. हे बघा याप्रमाणे असा हा मापाचा पेपर मी इथे कट करून घेतला. त्यानंतर आता आपल्याला इथे शोल्डरचं माप लावायचं आहे. तर शोल्डरचं माप लावण्यासाठी आपल्या मागील गळ्यावर शोल्डरचं माप डिपेंड असतं. आपला मागील गळा जर मोठा असेल तर आपण शोल्डर कमी लावत असतो आणि मागील गळा जर लहान असेल तर आपण शोल्डर जास्त लावत असतो, फुल शोल्डर घेत असतो. तर इथे आपला मागील गळा 9 आहे, म्हणजे आपला मागचा गळा मोठा आहे. तर त्यासाठी आपण इथे या मापाला 38 इंच छाती मापासाठी शोल्डर इथे मागील गळा 9 असल्यामुळे 5.5 इंचाचं इथे शोल्डर लावून घेऊया. 5.5 इंचाचं शोल्डर आणि बगलेचं माप टाकण्यासाठी आपण इथे 5.75 इंचावरती इथे मार्किंग करू. 5.75 इंचावरती आपण बगलेचं माप घेतलं. तर हा आपला बगलेचा पूर्ण चौकोन तयार झाला. यामध्ये आपल्याला आता उथळ बगलेचा आकार द्यायचा आहे. तर या चौकोनाच्या या कोपऱ्यापासून आपल्याला इथे 1.25 इंच अंतर घेऊन इथे या चौकोनापासून इथे आपल्याला 1.25 इंच इतकं अंतर घेऊन आपल्याला मागील बगलेचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण इथे आधी छातीचा चौथा घेऊन त्यावर एक पॉईंट तयार करून घेऊ. हे झालं आपलं छातीच्या चौथ्याचं माप. त्यानंतर इथे या रेषेचा मध्य करून घ्यायचा. 5.75चा मध्य इथे आपण करून घेतला. हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट, हे तिघं पॉईंट जोडून आपल्याला मागील बगलेचा आकार इथे तयार करायचा आहे. हा मागील बगलेचा आकार इथे आपला तयार झाला. आता हा आकार दिल्याच्या नंतर आपण हा मोजून घेऊ. म्हणजे मोजायचा म्हणजे कसा मोजायचा, तर आपल्या इथे आर्महोल राऊंड आहे 18 इंच, त्याचा निम्मे होतो 9 इंच. तर इथे हे अंतर आपल्याला बरोबर 9 इंच तयार हवं आहे. तर त्यासाठी इथे अर्धा इंच शोल्डर जोडण्यासाठी लागणार आहे. अर्धा इंच आपल्याला इथे शोल्डर जोडण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर इथून या रेषेवर टेप ठेवून मोजायचं नाही, कारण ही रेषा आपण कट करणार आहे आणि त्यानंतर अर्धा इंच दुरून आपल्याला इथे बाही जोडायची आहे, म्हणून आपल्याला मोजताना सुद्धा अर्धा इंच दुरूनच हे आपल्याला असा टेप ठेवून मोजून घ्यायचं. हे बघा, हे इथे आपलं 9 इंच बरोबर आलेलं आहे, म्हणजे आपला हा आकार बरोबर आहे. जर इथे आपलं आर्महोल राऊंड जर जास्त असता किंवा कमी असता, जर जास्त असता तर आपल्याला ही रेषा पाव इंच खाली सरकवावी लागली असती आणि जर हा आर्महोल राऊंड जर आपला कमी असता तर ही रेषा आपल्याला पाव इंच वरती सरकवावी लागली असती. आता इथे गळारुंदीचं माप, गळारुंदी 2.25 इंच, 2.25 इंच गळारुंदी घेतली. आता इथे कमरेचं माप, कमरेचं माप नाही टाकलं तरी चालणार आहे. आणि त्याच्यामध्ये काय असतं, आपली कमर आणि छाती माप या दोन मापांमध्ये जर जास्त डिफरन्स नसेल तर तुम्ही हे आहे असं सुद्धा ठेवू शकतात. आणि जर इथे माप आहे 38 इंच आणि कमरेचं माप खूप कमी आहे, अशा वेळेला इथे कमरेचा चौथा 1 इंच टकसाठी आणि पुढे 2 इंच आपला शिलाई मार्जिन, असं करून बाकीचा कपडा कट करून टाकायचा. आता इथे कमर आणि छाती माप यामध्ये जास्त फरक नाही. आता इथे आपण कमरेचा चौथा केला तर 9 इंच कमरेचा चौथा होतो आणि त्याच्यामध्ये 1 इंच टकसाठी आणि पुढे उरलेलं आपलं शिलाई मार्जिन अशा प्रकारे होतं. हे नाही मोजलं तरी चालणार आहे, ज्या मापांमध्ये जास्त फरक नसतो त्यांच्यासाठी. तर इथे आता पुढचा गळा लावून घेऊ आपण. पुढचा गळा आहे 6 इंच. इथे जितकं घेतलं त्याच्यापेक्षा, इथे जितकं घेतलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त करून इथे घ्यायचं. इथे 2.25 घेतलं, इथे 2.75 घेऊन घ्यायचं. याच्यामध्ये आता गळ्याचा गोल आकार देऊन घ्यायचा. हा गळ्याचा गोल आकार दिला. त्यानंतर आता इथे आपल्याला क्रॉसपट्टीचं मार्किंग करायचं आहे. क्रॉसपट्टीचं मार्किंग 2.5 इंचावरती, 2.5 इंच हे कंपल्सरी आहे, पण जर 38 इंच माप म्हणजे थोडं हेवी साईज होतं. जर कटोरी साईज जर जास्त असेल अशा वेळेला क्रॉसपट्टी 2.5 इंचाच्या ऐवजी 2.25 किंवा 2 जरी घेतली तरी चालणार आहे. ज्या वेळेला कटोरी साईज नॉर्मल असते किंवा मापापेक्षा थोडी लहान असते अशा वेळेला 2.5च्या ऐवजी 3 जरी घेतलं तरी चालणार आहे. हे पूर्णपणे आपल्या कटोरी साईजवरती डिपेंड असतं की क्रॉसपट्टी साईज किती घ्यायची. नॉर्मल मापांसाठी 2.5 इंच बरोबरच बसणार आहे.
तर आता या रेषेवरती आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे. तर या मापासाठी आपण कटोरीचं माप 5.75 इंच किंवा हेवी साईज असेल तर 6 इंचसुद्धा लावून घेतो. तर इथे कटोरी साईज मापापेक्षा थोडी लहान असल्यामुळे मी इथे 5.5 इंचाचं कटोरीचं माप लावणार आहे. 5.5 इंच कटोरीचं माप लावून घेतलं. त्यानंतर इथे सुद्धा 5.5 इंच घेऊन घ्यायचे आणि इथे एक रेष तयार करायची. सर्वात आधी आपण इथे खोल बगलेचा आकार देऊन घेऊ. हा इथून 1.25 इंच घेऊन आपण मागील बगलेचा आकार दिला तर इथेच आपल्याला अर्धा इंच खाली यायचं आहे. मागच्या बगलेच्या आकारापासून अर्धा इंच खाली घेतल्याच्या नंतर इथे आपल्याला पुढील बगलेचा आकार द्यायचा आहे. या मध्यापासून अगदी एक रेष अशी बाहेर यायची आणि अशा पद्धतीने हा पुढील बगलेचा आकार देऊन घ्यायचा. हा पुढील बगलेचा आकार देऊन झाल्याच्या नंतर आपण इथे कटोरीचं माप लावलं, तेच माप इथे लावलं. त्यानंतर इथून पुढील बगलेच्या आकारापासून 2.5 इंच 2.25 इंच चालतं. इथून हे माप घेतलं. त्यानंतर इथे 5.5 इंच, 5.5, 5 अशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हे जोडून घ्यायचं. हे जोडल्याच्या नंतर इथे हा कटोरीचा आकार असा देऊन द्यायचा. कटोरीचा आकार देऊन झाल्याच्या नंतर इथे अर्धा ते 0.75 इंच वर घ्यायचं. त्यानंतर या रेषेचा मध्य करून घ्यायचा. 5.5चा मध्य केला आणि हे अंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा. हे झालं आपलं 38 मापाचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग. याला आता आपण कट करू. कटोरी कशी वाढवायची आणि बाही कशी कट करायची ते मी तुम्हाला आता दाखवते. आधी आपण याला कटिंग करून घेऊ. हा डबल फोल्ड पेपर होता, मी तुम्हाला सांगायचं विसरले. हा डबल फोल्ड पेपर होता, याच्यामध्ये आपला मागचा भाग आणि पुढचा भाग दोघंही एकाच वेळेला निघणार आहे. इथे आधी हा उथळ बगलेचा आकार कट करून घ्यायचा. हे झाला आपला पुढचा भाग, हा झाला मागचा भाग. आता हा कट करून घेऊ.
हे साईड पीस, कटोरी आणि क्रॉस पट्टी. ही क्रॉस पट्टी कापडावर आखताना इथे खाली 1 इंच ते 0.75 इंच इतकं अंतर वाढवून कट करायचे. इथे खाली 1 इंच किंवा 0.75 इंच जितकं तुम्ही शिलाईमध्ये घेत असाल तितकं इथे वाढवून घ्यायचं. 1 इंच किंवा 0.75 इंच, 0.75 इंच जरी वाढवलं तरी ही पट्टी व्यवस्थित बसते. आणि ही साईड पीस पट्टी. आता कटोरी, कटोरी इथे अर्धा इंच खालच्या बाजूने थोडीशी कट करून घ्यायची अशा पद्धतीने, म्हणजे ही ब्लाऊजला जोडताना, साईड पीसला जोडताना अगदी बरोबर बसते. त्यानंतर हिला आता कशी वाढवायची ते मी तुम्हाला दाखवते. आता इथे बघूया ही कटोरी कशी वाढवायची. तर त्यासाठी हा एक पेपर घेतलेला आहे, त्यावर ही कटोरी ठेवायची. त्यानंतर ही कटोरी आहे तशीच्या तशी आधी आखून घ्यायची. हा सेंटर पॉईंट काढून घेतला, ही आहे तशीच्या तशी आपण आखून घेतली. त्यानंतर या बाजूने 1.5 इंच, इथे तुम्ही 1.75 सुद्धा घेऊ शकतात. इथे 1.5 इंच, इथे कटोरी साईज नॉर्मल आहे म्हणून मी इथे 1.5 इंच घेतलं. जर हेवी असेल तर तुम्ही इथे 1.75 सुद्धा घेऊ शकता. 1.5 इंच, 1.5 इंच आणि इथे सुद्धा 1.5 इंच, वरती 1 इंच आणि खाली 1.5 इंच असा 2.5 इंचाचा इथे टक्स तयार होणार आहे. त्यानंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा, हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा. त्यानंतर इथे 0.25 इंच, जितकं आपण हुकलूक पट्टीमध्ये घेतो अगदी तितकंच 0.25 इंच. नंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा. त्यानंतर इथे अर्धा इंच, जितकं तुम्ही शिलाई मार्जिनमध्ये घेणार असाल तितकं फक्त अर्धा इंच इथे घ्यायचं. त्यानंतर हे अर्धा इंच या इथे आपण जे 1.5 इंच घेतलेलं आहे याच्यामध्ये मिळवून द्यायचं. असं इथे हे वाढवत वाढवत खाली 1.5 इंचामध्ये मिळवून द्यायचं अशा प्रकारे. ही झाली आपली कटोरी तयार, 38 मापाची कटोरी. याला कटिंग करून घेऊ.
ही इथे आपली कटोरी तयार झाली. कटोरीचा टक्स टाकताना हा पॉईंट आणि हा पॉईंट असा जोडून घ्यायचा. त्यानंतर हे दोघंही पॉईंट जोडल्याच्या नंतर इथे 1.5 इंच आणि इथे 2.5 इंच असा हा आपल्याला टक्स तयार करायचा आहे. ही कटोरी अशी बसते. इथून हे अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल, इथून पाव इंच काचपट्टी जोडण्यामध्ये जाईल. अशी ही आपली कटोरी इथे तयार होणार आहे. ही झाली कटोरी. इथे हा पाठीचा भाग, या पाठीच्या भागाला इथे 2.25 इंच गळा रुंदी आणि 9 इंच इथे गळा उंची. इथे 2.25 पेक्षा अर्धा इंच खाली जास्त घ्यायचं. याच्यामध्ये तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकता. इथे हा पाठीचा भाग, ही कटोरी, हे साईड पीस आणि ही क्रॉस पट्टी. आता आपण याचं बाहीचं कटिंग बघूया. इथे आपण आता बाहीचं कटिंग करूया. आता बाहीचं कटिंग करण्यासाठी इथे मी हा डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. त्यानंतर सर्वात आधी बाहीची उंची. बाहीची उंची आहे 6.5 इंच. जर तुम्ही अस्तरची बाही काढत असाल तर त्याच्यामध्ये फक्त 6.5मध्ये 1 इंच प्लस करायचा आणि जर तुम्ही साध्या ब्लाऊजची खाली पट्टी वाढणारी बाही तयार करत असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये 6.5मध्ये 2 इंच म्हणजे उंचीमध्ये 2 इंच प्लस करायचे. इथे मी अस्तरची बाही काढणार आहे म्हणून त्याच्यामध्ये 1 इंच प्लस केला. 6.5 अधिक 1 7.5. त्यानंतर इथे बाहीची घडी लावताना जर तुम्ही ब्लाऊज कटिंग करताना छातीचा चौथा अधिक 2 इंच केले असेल तर पूर्ण छातीच्या चौथ्या इतकी घडी लावायची आहे. आणि जर तुम्ही छातीचा चौथा अधिक 1.5 इंच केलं असेल तर चौथ्यामधून तुम्हाला अर्धा इंच वजा करायचा आहे. इथे मी छातीचा चौथा अधिक 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं होतं ब्लाऊजमध्ये, म्हणून पूर्ण छातीच्या चौथ्या इतकं मी इथे घडी लावून घेणार आहे. हा झाला आपला बाहीचा चौकोन. ही झाली उंची. इथे आहे बाहीची उंची बंद घडीकडे आणि ही आहे बाहीची रुंदी म्हणजे बाहीची घडी. तर आता इथे आपण बगल कट देऊया. तर माप 38 मापासाठी इथे आपण 3 इंचाचा बगल कट घेणार आहे.
3 इंचाचा बगलकट घेतला. आता इथे दंडघेर आहे 12 इंच, 12चा निम्मे 6 आणि अधिक त्याच्यामध्ये आपण ब्लाऊज कटिंग करताना 2 इंचाचं शिलाई मार्जिन सोडलं आहे म्हणून इथे त्याच्यामध्ये प्लस 2 इंच. त्यानंतर इथे तिरकस रेषा तयार करून घ्यायची. तिरकस रेषा तयार केल्याच्या नंतर इथे 2 इंच आपलं शिलाई मार्जिन आणि उरलेल्या रेषेचा मध्य करून घ्यायचा. आता इथे आकार द्यायचा. आपण उरलेल्या रेषेचा हा मध्य करून घेतला. त्यानंतर इथून थोडं अर्धा इंच किंवा पौण इंचापर्यंत सरळ, त्यानंतर असा हा उथळ बाहीचा आकार आणि हा खोल. ही झाली आपली बाही. इथे सेंटर आणि हा खोल आकार. ही झाली आपली बाही कटिंग. अशा प्रकारे हे आपलं 38 मापाचं ब्लाऊज कटिंग इथे तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.